नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज 11 सप्टेंबर 2024चं निमित्तानं जे काही Maharashtra state counselling प्रोसेसमधील BAMS, BUMS, BHMS ज्याला आपण आयुष कोर्सेस म्हणतो त्याचा पहिल्या राऊंडचं चॉईस फिलिंग कालपासून सुरू झालेलं आहे आणि त्याचं सीट मॅट्रिक्स आज रात्री आलेलं आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण BAMS government आणि प्रायव्हेटचं सीट मॅट्रिक्स पाहिलेलं आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये BHMS government private आणि BUMS government प्रायव्हेटमधील असणाऱ्या टोटल कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्सच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. ह्याची चॉईस फिलिंग 85% उद्या संध्याकाळीपर्यंत आहे, कदाचित वेळ वाढवून मिळू शकते. उद्या 12 सप्टेंबर 2024च्या 11 वाजून 59 मिनिटापर्यंत चॉईस फिलिंगची वेळ आहे. त्याचबरोबर 15% ऑल इंडिया कोट्याचा आयुष कोर्सेससाठीचं जे काही BAMS प्रायव्हेटची सुद्धा चॉईस फिलिंग आजपासून सुरू आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंट BHMS कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण BHMS कॉलेजची संख्या ही जेवढी आहे जवळपास 37 एवढी आहे, त्यामधली एक संख्या एक जळगाव या ठिकाणी गव्हर्नमेंटचं BHMS college आहे. पाठीमागे नव्हतं, 2 वर्षात उपलब्ध झाले. या ठिकाणी टोटल सीट्सची संख्या जी आहे ती 63 एवढी आहे आणि ऑल इंडिया कोट्यामधून ते आपल्याला 9 सीट्स भरले जातात. ओपन कॅटेगरीसाठी 14 सीट्स आहेत, OBCसाठी 10 सीट्स आहेत, EWSसाठी 5 आहेत, SEBCसाठी 5 सीट्स आहेत. त्यानंतर NT1 या कॅटेगरीसाठी 1, NT2 या कॅटेगरीसाठी 2, NT3 या कॅटेगरीसाठी 1 सीट आहे. SCसाठी 7 सीट्स अवेलेबल आहेत आणि STसाठी 4 सीट्स अवेलेबल आहेत. डिफेन्स 1साठी 2 सीट अवेलेबल आहेत, डिफेन्स 2साठी डिफेन्स 1साठी 2 सीट अवेलेबल आहेत आणि डिफेन्स 2साठी 1 सीट अवेलेबल आहे, डिफेन्स 3साठी सीट अवेलेबल नाही. हे BHMSचं एकच कॉलेज आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जळगाव या ठिकाणी गव्हर्नमेंटचं. आता आपण राहिलेलं जे कॉलेज आहे त्याच्यामध्ये BHMSचं एकूण 36 कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस, त्यामध्ये 2810 एवढे सीट्स इकडे उपलब्ध आहेत. त्यापैकी 424 एवढे सीट्स प्रायव्हेट कॉलेजमधल्या इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्यासाठी उपलब्ध आहेत. टोटल ज्या सीट्स आहेत त्या सीट्सपैकी ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला 1211 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. OBC कॅटेगरीसाठी 206, EWSसाठी या ठिकाणी आरक्षण उपलब्ध नाही आहे. SEBCसाठी 217, त्यानंतर VJ कॅटेगरीसाठी मात्र 32 एवढे सीट्स आहेत. NT1साठी 27, NT2साठी 37 आणि NT3साठी 22, त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 141 सीट्स उपलब्ध आहेत. SC STसाठी 76 सीट्स आहेत. डिफेन्स 1, 2, 3 ऑर्फन BWTसाठी इकडे सीट्स उपलब्ध नाही. आपल्याला एकंदरीत BHMSच्या एकूण 37 कॉलेजपैकी एक गव्हर्नमेंट कॉलेज त्या ठिकाणी 63 सीटचं कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स पाहिलं. त्यानंतर जे 36 कॉलेज आहेत त्यामधील 810 एवढ्या सीट्सचं कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स आपण पाहिलं. यानंतर आपण BUMSचं पण पाहूया. BUMS गव्हर्नमेंटचे एकूण 3 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये 180 एवढे सीट्स आहेत आणि त्यामध्ये 27 सीट्स ऑल इंडिया कोट्यामध्ये जातात आणि 153 सीट्स हे 85% या सीट्समध्ये या राज्याच्या या काउन्सिलिंग प्रोसेसमधून 4 राऊंडमधून भरले जात असतात. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरी नसते. मुस्लिम मायनॉरिटीसाठी हे युनानी असतं. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी ओपनमधून घ्यावं लागत असतं. कॅटेगरीचं बेनिफिट, फुल्ली फीजचं बेनिफिट तुम्हाला मिळत असतं. प्रायव्हेट BUMSमध्ये मात्र एकूण 4 कॉलेजेस आहेत, 230 एवढे सीट्स उपलब्ध आहेत आणि त्यामधील 15% म्हणजे जवळपास 35 एवढे सीट्स आपल्याला इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये जातात, म्हणजे ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो BUMSचा. 195 सीट्स मात्र सर्वांसाठी ओपन असतात. इकडे कॅटेगरी कसल्या प्रकारची नसते. BUMSसाठी आपल्याला सर्वांना एकत्रित ओपन कॅटेगरीमधून 195 सीट्स भरले जात असतात. सीट मॅट्रिक्स BHMS आणि BUMS government as well as private या संदर्भातला हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना BMSमध्ये किंवा BHMSमध्ये मॅनेजमेंट कोटा कमी मार्क्स असणाऱ्याला BDSमध्ये मॅनेजमेंट कोट्यामधून जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये दरम्यान 15 लाखापासून ते दरम्यान 16-17 लाखापर्यंत किंवा महाराष्ट्रामध्ये 20 लाखापासून पुढे ज्यांना BMSसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. BHMSचे एकूण एक कॉलेज गव्हर्नमेंटचं, 36 कॉलेज प्रायव्हेटचे, एक कॉलेज गव्हर्नमेंटपैकी 63 एवढे सीट्स उपलब्ध असून BHMSमध्ये मात्र 2810 सीट्स उपलब्ध आहेत. BUMSमध्ये मात्र 3 कॉलेज गव्हर्नमेंटचे आहेत, 153 सीट आपल्याला 85% उपलब्ध आहेत आणि 27 सीट्स एवढे ऑल इंडिया कोट्यामध्ये आहेत. BUMSचे प्रायव्हेट कॉलेज 4 असून या ठिकाणी 230 सीट्स असून 35 सीट्स इन्स्टिट्यूशन कोटा आणि 185 195 एवढे सीट्स जे आहेत ते आपल्याला उपलब्ध आहेत गव्हर्नमेंट कोट्यासाठी, मेरिट कोट्यासाठी उपलब्ध आहेत. या ठिकाणी कसल्याही प्रकारचं कॅटेगरीचं बेनिफिट कॅटेगरीचं मेरिट नसतं, त्याचे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन पण नसतं. त्यामुळे युनानीमध्ये फक्त मुस्लिम मायनॉरिटीचे विद्यार्थी जातात. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि हा सीट मॅट्रिक्सचा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.